नमस्कार सर्वांना, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. श्री बाळूमामा प्रसन्न. प्रश्न भक्तांचे उत्तर मामांचे या सिरीजवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. भक्तांनो, आज अनेक भक्तांचे असे प्रश्न आहेत की मामा माझे ऐकतात का? बाळूमामा मी जे काही प्रार्थना करतो ते ऐकतात का? माझ्या मनाची घालमेल कशी थांबेल? मी आयुष्याच्या योग्य मार्गावर आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक आध्यात्मिक असा प्रवास अनुभवणार आहोत. प्रश्न असतील भक्तांचे, उत्तर असेल मामांचे. चला तर ऐकूया मामा भक्तामधील श्रद्धा आणि मार्गदर्शन आणि यांचा प्रेमळ संवाद. भक्तांनो, ही प्रश्नोत्तरे बाळूमामांच्या शिकवणीवर आधारित आहेत. ही त्यांच्या भक्तीच्या अनुभूतीतून साकारलेली एक आध्यात्मिक मांडणी आहे. या व्हिडिओमध्ये कोणताही दावा नाही, केवळ भावनिक आणि श्रद्धायुक्त संवाद आहे जो अंतर्मुख होण्यासाठी प्रेरणा देतो. भक्त म्हणतो, मामा मी दररोज तुमचे नामस्मरण करतो, पण अजूनही अशांतच आहे मी. काय करू? मामा म्हणतात, बाळा, मन असते स्थिर राहत नाही. तू फक्त माझे नाम घेत राहा. जसे आहे तसे विचार येऊ दे, जाऊ दे. नाम घेत राहिलास की हे सगळं शांत होईल. मी तुझ्या श्वासात आहे, काळजी नको करू, मी तुझ्या सोबत आहे. सदैव मामा, सदैव मामा. माझे संकट काही संपतच नाही. भक्तीने तुमचे नाम घेते तरी सुख का मिळत नाही? मामा म्हणतात, बाळा, संकटे म्हणजे तुझी परीक्षा आहेत. सोने तापते तेव्हाच ते तेजस्वी होते. तू माझे नाम घेत राहा, मी तुझी प्रत्येक हाक ऐकतोय. सुख उशिरा येईल, पण नक्कीच येईल. माझ्यावर विश्वास पूर्ण ठेव, मी तुझे रक्षण करतो. भक्त म्हणतो, मामा मी आयुष्यामध्ये खूप चुका केल्या. मला माझ्या प्रत्येक चुकीची लाज वाटते. मामा म्हणतात, माझ्या बाळा, मी तुझ्या चुका पाहिल्या आहेत. माझ्या दारी पाप नाही, फक्त पश्चाताप असतो. मी रागवत नाही, मी स्वीकार करतो, कारण तू माझे लेकरू आहेस. पश्चाताप केलास म्हणजे तू आधीच पुढे पाऊल टाकलेस. फक्त एक पाऊल माझ्याकडे टाक, मी उरलेली वाट चालेन. माझे नामस्मरण करत राहा, म्हणजेच तुझे खरे प्रायश्चित्त तुला नक्कीच भेटेल.
मामा, माझे कुटुंब मला समजत नाही. मी एकटीच तुम्हाला शरण आली आहे, हे पुरेसे आहे का? मामा म्हणतात, बाळा, जगाने सोडले तरी आयुष्यामध्ये मी तुला कधीच एकटे सोडणार नाही. एकाचे प्रेम पुरे पुरेसे असते. माझ्या चरणी आलेला तो कधीही एकटा नसतो. तू माझे नाव घे, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. माझ्या बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे याची खात्री ठेव. मामा, कधी वाटते की सगळं सोडून द्यावे, आयुष्याला काहीच अर्थ उरलेला नाही. माझ्या बाळा, आयुष्याचा अर्थ मिळतो अनुभवातून आणि प्रत्येक क्षण तुला नव्याने घडवत असतो. थांब, श्वास घे आणि पुन्हा चालायला सुरुवात कर. मी तुझ्या सोबत आहे. आयुष्याचा अर्थ कुठे बाहेर शोधतोस? तो तुझ्यातच आहे. जेव्हा सगळे संपल्यासारखे वाटते तेव्हा काळजी करू नकोस, कारण मी तिथूनच नवीन सुरुवात करत असतो. मामा, तुम्ही खरंच ऐकता का माझं? मला कधीच तुमची अनुभूती आली नाही. बाळा, मी नेहमी ऐकतो, अगदी प्रत्येक हाक, पण तुझे मन इतकेच गोंधळलेले असते की माझे उत्तर तुला ऐकूच येत नाही. अनुभूतीसाठी शांती लागते आणि शांतीसाठी नामस्मरण लागते. मी तुझ्याजवळच आहे, दूर नाही. थोडे थांब, शांत बस आणि अनुभव आपोआप येईल. मामा, मी आध्यात्मिक वाटचाल सुरू केली आहे, पण जुने आयुष्य सारखे ओढतंय. मी काय करू? मामा म्हणतात, बाळा, जुने आयुष्य ओढते कारण तू त्यात खूप काळ राहिला आहेस. पण आता तू नव्या वाटेवर आहेस. मागे वळून पाहू नकोस, मागे वळून पाहू नकोस. जुने उडेल, पण तू माझे नामस्मरण घेत राहिलास तर ते सैल होईल. प्रत्येक पावलात मी तुझ्या सोबत आहे. मी चालत आहे, थोडा धीर ठेव. नव्या वाटेवर मीच तुझे मार्गदर्शन करीन. पुढचा भक्त म्हणतो, मामा, माझ्या प्रार्थना लगेच का पूर्ण होत नाहीत? माझ्या बाळा, प्रत्येक प्रार्थना पूर्ण होण्यासाठी योग्य वेळेची गरज असते. मी तुला हवं ते देतो, पण जेव्हा ते तुला खरंच उपयोगी ठरेल तेव्हा मी देतो. ऐकतो, पाहतो, पण मी जेव्हा वेळ समजतो तेव्हाच कृपा बरसतो. कधी वेळेची परीक्षा घेतो, कधी श्रद्धेची घेतो. तू न थांबता भक्ती करत राहा. मी तुला रिकाम्या हाताने कधीच परत पाठवणार नाही.
मामा, संसार आणि भक्ती यामध्ये तोल कसा राखू? बाळा, भक्ती आणि संसार वेगळे नाही. भक्ती म्हणजे सगळं सोडून देणं. संसार करताना माझे म नाम मनात ठेव, हेच खरंच साधन आहे. कर्तव्य करताना जेव्हा श्रद्धा असते तेव्हाच ती खरी भक्ती असते. तुझे हृदय पवित्र राहिले की मी तुझ्यातच वास करतो. संसार आणि भक्ती दोन्ही एकत्र शक्य आहे, फक्त मनाची दिशा बदल. पुढचा भक्त म्हणतो, मामा, तुमच्याशी संवाद कसा साधायचा? माझ्या बाळा, संवादासाठी मोठ्या विधीची गरज नाही. फक्त डोळे मीट, मन शांत कर आणि प्रेमाने माझे नाम घे. बाळूमामांच्या नावानं चांगभलं म्हणताना शुद्ध होते मन आणि तेव्हा येतो मी जवळ. तू बोल, मी ऐकतो. मी योग्य वेळी उत्तरही देतो. माझे स्मरण हे आपले सततचे आहे. पुढचा भक्त म्हणतो, मामा, माझ्या मनात सतत भीती असते, भविष्याची, अपयशाची. मी कसा मुक्त होऊ शकतो? मामा म्हणतात, बाळा, भविष्याची चिंता करू नकोस, वर्तमानात राहा. रोज माझे नामस्मरण कर, मन शांत होईल आणि श्रद्धासुद्धा घट्ट होईल. अपयश काही शेवट नसतो, तर तो एक पुढचा टप्पा असतो. जिथे विश्वास असेल तिथे भीतीचं काहीच अस्तित्व राहत नाही. भक्ती कर, मुक्त होशील. पुढचा भक्त म्हणतो, मामा, माझी प्रगती थांबली आहे, मी काय करू? जीवनात काहीच पुढे जात नाही, मी निराश झाली आहे. बाळा, झाडाचे बीज जमिनीखाली राहते तेव्हा वरून काहीच दिसत नाही, पण त्या काळातच मुळे मजबूत होत असतात हे लक्षात ठेव. तसंच तुझे आहे, मी तुझी मुळे खोल करतोय. योग्य क्षणी तूही बहरशील. नामस्मरण करत राहा. मी सगळे पाहतो आहे. निराश होऊ नकोस. मनाला श्रद्धा ठेव, धीर धर, वाट चुकलेली नाही. पुढचा भक्त म्हणतो, मामा, भक्तीमधील संवाद हा एक आध्यात्मिक प्रतिबिंब आहे. प्रश्न उत्तरे नाही, तर एक अंतर्मुख आध्यात्मिक प्रवास आहे. तुमच्याही मनामध्ये असेच काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर लिहा. कदाचित व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच मिळेल. भक्तांनो, प्रश्न उत्तरांचा हा संवाद तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.